khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत हिंजवडीमध्ये आणि या हिंजवडीमध्ये आता शिवराज ढाबा जो आहे, आपण माझ्या मागं बघताय शिवराज ढाबा, जो प्युअर व्हेज आहे आणि अख्ख्या मसूरसाठी हा स्पेशल आहे. कराडचा ॲक्च्युअल हा ब्रँड आहे, त्यांची शाखा या ठिकाणी आहे. चला तर बघूयात हा शिवराज ढाब्यावरचा अख्खा मसूर आणि त्याचे बाकीचे पदार्थ. चला. शिवराज ढाबा शुद्ध शाकाहारी अख्खा मसूर स्पेशल, चव कराडची, आणि ही जी आहे ही हिंजवडी ब्रँचमध्ये आपण आलेलो आहोत, प्युअर शाकाहारी हॉटेल. आणि यांचा खास जी क्वालिटी म्हणता येईल किंवा SOP म्हणता येईल, खास पदार्थ जो आहे तो आहे dalmakhani. ही टेस्ट करायलाच पाहिजे या ठिकाणी आल्यावर. सकाळी 11 ते दुपारी 4 आणि संध्याकाळी 7 ते रात्री 11, 4 ते 7 वाजेपर्यंत बंद असतं हे हॉटेल. मित्रांनो, या हॉटेलच्या समोरचं आपण पार्किंग बघतोय. टू व्हीलर फोर व्हीलरसाठी हे जे समोर संपूर्ण मोकळं मैदान दिसतंय हे हॉटेल शिवराज ढाब्याच्या पार्किंगची जागा आहे. त्यामुळं फोर व्हीलर्सवर जर सुद्धा आपण आलात तर या ठिकाणी पार्किंगची बिलकुल अडचण येणार नाही. चला तर जाऊयात मग हॉटेल शिवराज ढाबामध्ये. उजव्या बाजूलाच त्यांचं रिसेप्शन काउंटर आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्व मेनू कार्डसुद्धा आहे, कशा पद्धतीने यांचे काय काय पदार्थ आहेत आणि त्याचे रेट्स या ठिकाणी आहेत. जीपे ऑनलाईन पेमेंटची सोयसुद्धा आहे. महाराजांना सकाळी जे पदार्थ आहेत त्यांचे, हे सकाळीसुद्धा पदार्थ दिले जातात आणि सकाळी झाल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस पुन्हा हॉटेल उघडतं त्यावेळेस ही डिश बदलली जाते आणि संध्याकाळी फ्रेश मेनू महाराजांना दिला जातो. त्यामुळं या ठिकाणी महाराजांवर आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे. मित्रांनो, आतमध्ये प्रवेश केल्या केल्या समोरच जे आहे ही आपली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या ठिकाणी आहे आणि ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती ह्यांनी पेटंट केलेली मूर्ती आहे. अशी मूर्ती तुम्हाला दुसरीकडे कुठेही बघायला मिळणार नाही. आणि महाराज ज्यावेळेस भोजन करायचे त्या अशा पद्धतीचा हा त्यांच्या महालातलं दृश्य या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी सुद्धा हे जे भोजनाची थाळी आहे ही थाळी सुद्धा ज्यावेळेस सकाळी 11 वाजता हॉटेल सुरू होतं त्यावेळेस सर्वप्रथम महाराजांना भोजन दिलं जातं आणि मग बाकी सर्व जे ग्राहक येतात त्यावेळेस. आणि संध्याकाळी ज्यावेळेस 7 वाजता हॉटेल पुन्हा सुरू होतं आणि 4 ते 7 सुट्टी असते त्यावेळेससुद्धा ही डिश बदलली जाते, फ्रेश गरमागरम जेवण त्यावेळेस महाराजांना आधी दिलं जातं आणि मग बाकीच्या ग्राहकांना दिलं जातं. असं हे छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम असलेलं हॉटेल शिवराज ढाबा आपल्यासमोर आहे आणि महाराज ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी नतमस्तक होणे हे प्रत्येकाचं काम आहे. त्यामुळे आता सर्वप्रथम आपण हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी महाराजांच्या चरणी त्यांचा आशीर्वाद घेऊयात आणि आतमध्ये जाऊयात. या ठिकाणी काजू करी तयार होतीये आणि हे आहे panermasala आणि ही यांची ऑथेंटिक डिश, ज्याला सिग्नेचर डिश म्हणजे आपण म्हणतो, ही आख्खा मसूर ही कशा पद्धतीने किती क्वांटिटीने तयार होतीये हे आता आपण बघितलेलं आहोत आणि ही त्यांची स्पेशालिटी आहे. या ठिकाणी आपण बघतोय जे जिरा राईस आहे, दाल फ्राय आहे, baiganmasala आहे आणि हा जिरा राईस तयार होतोय, ज्या आपल्या सर्विंग करण्यासाठी डिश तयार झालेली आहे.
ए थांब की जरा माणसं.
हॅलो, माझं नाव निलेश वाघमारे. सो मी विदर्भातला आहे आणि कराड धाबा हा म्हणजे माझी वाईफ कराडची आहे, तर आम्ही तिथं व्हिजिट केलेला आहे आणि तो खूप आवडला. आणि जशी न्यूज आली की आता हिंजवडीमध्ये पण एक याची ब्रांच आली आहे, तर आम्ही इथं लगेच टेस्ट करण्यासाठी आलो आहे.
माझं नाव दिव्या कोळेकर, मी कराडचीच आहे. आता जस्ट शिफ्ट झाली आहे पुण्यामध्ये. तर मला नेहमीच आवडतो अख्खा मसूर शिवराजचा, तर म्हणून मी माझ्या फ्रेंड्स लोकांना पण घेऊन आले आहेत. काही कर्नाटकमधून आले आहेत, काही सोलापूरचे आहेत आणि त्यांनाही फार आवडली टेस्ट शिवराजची.
नमस्कार मित्रांनो, आज इथे शिवराजला येऊन असं मला वाटलं की दिव्याने जो म्हणजे डिसिजन घेतला होता की एकदा तरी येऊन इथे सगळ्यांनी हे ट्राय केलंच पाहिजे. आणि विशेषतः म्हणजे जे हॉटेलचं मॅनेजमेंट आहे ते फार कॉपरेटिव्ह आहेत आणि सर्व्हिस सगळ्यात महत्त्वाचं, ज्याला खूप लवकर भूक लागली आणि जेवायचं असेल त्यांनी पटकन इथे यावं, कारण की 5 मिनिटात तुम्हाला इथे जेवायला एकदम गरम गरम मिळेल.
हॉटेलची माहिती, स्पेशालिटी काय काय, मेन ॲड्रेस, कधीपासून चालू आहे, करताना.
And that's what, thank you so much.
मित्रांनो, आपल्या बरोबर एक फूड लवर आहे जे अनेक ठिकाणी जेवण महाराष्ट्रात सुद्धा, पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये आहे, पण महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी त्यांनी फूड ट्राय केलेले आहे. धीरज भाऊ आपल्या बरोबर आहे. धीरज भाऊ, कसं वाटतंय जेवण आणि काय अनुभव आहे तुमचा?
नाही, चांगलं आहे. ॲक्च्युली काय होतं, अख्खा मसूर हा आमचा आवडीचा विषय आहे. आम्हाला तो खाण्याकरता खूप म्हणजे इकडे तिकडे जावं लागतं आणि इथं म्हणजे चांगली क्वालिटी आहे यांची, क्वालिटी छान आहे, सर्विस पण छान आहे म्हणजे एकदम व्यवस्थित वाटलं मला, आम्हाला उलटी छान वाटलं. ॲक्च्युली आम्ही यांचं जे कराडला जे हॉटेल आहे ते एक खाल्लं होतं, ते नाव पाहिलं.
हां, बर,
आत्ता जस्ट आम्ही चाललो होतो, ते नाव पाहिलं म्हणलं एकदा टेस्ट करावं.
हां हां, ओके,
ते आवडल्यामुळे आम्ही कंटिन्यू आता यांचं फिक्स गिराईक झालं आहे.
कंटिन्यू. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी फिरला तुम्ही, म्हणजे व्हेज नॉन व्हेज दोन्ही.
हो,
तुम्ही व्हेज आहे का नॉन veg?
मी फक्त Veg.
Only veg.
Veg.
म्हणजे कसा त्या हिशोबाने कसं वाटतंय जेवण?
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे, म्हणजे नक्की एकदा यायला तर पाहिजेच.
100% यायला पाहिजे,
व्हेज लवरनी एकदा तर नक्की यायला पाहिजे. हे मी नाही, हे फूड लवर सांगतात.
यायलाच पाहिजे.
ते अनेक ठिकाणी व्हेज ट्राय केलेले, त्यामुळे त्यांनी सांगितलं एकदा यायला पाहिजे, त्यामुळे नक्की भेट द्या. हिंजवडीच्या भागातलं हे हॉटेल आहे.
आम्ही या हॉटेलला पहिल्यांदाच आलो आहे आत्ता आणि आम्ही साताऱ्यावरून आम्ही सुरू केलेली जर्नीला. म्हटलं इथं थांबून बघूया आणि आता पहिल्यांदाच मी तर या हॉटेलमध्ये येतोय. म्हटलं चव चाखून बघावी कशी आहे. तर झणझणीत आहे एकदम. आणि अख्खा मसूर आम्ही आत्ता ऑर्डर केलेली, अख्खा मसूर आणि रोटी. रोटीचा पण साईज मोठा आहे, असं वाटतं एका रोटीत भरेल पोट आणि एकदम झणझणीत, चवदार तर आहेच जेवण.
आम्ही सातारचेच असल्यामुळे शिवराज हॉटेल आम्हाला पहिल्यापासून माहीत आहे. मी पहिल्यापासून साताऱ्यात पण त्यांची पार्सल सुविधा आहे, तर आम्ही तिकडे खातोच आणि इकडे पुण्यात आल्यावरती आवर्जून इथून खाऊन जातो.
नमस्कार सगळ्यांना, माझं नाव रमीज अँड आम्ही प्रॉपर सातारावरून आहे. तर आमच्या दादा शिवराज ढाबा जे खूप प्रसिद्ध आहे अख्खा मसूरसाठी कराड भागात, कोल्हापूर भागात अँड जसं की साताऱ्यात, तर टेस्ट तर त्यांची अप्रतिम आहे. आता ह्या शाखेचा आता मी पहिलाच घास आहे माझा, हा पहिलाच घास म्हणजे मी खाल्ला जी जी टेस्ट, ऑथेंटिक टेस्ट आहे अख्खा मसूरची, तेच आम्हाला इथं भेटतीये. एकदम सुप्रसिद्ध. All the very best to Shivraj Dhaba.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याबरोबर घनश्याम आहेत. कसं वाटलं जेवण या ठिकाणचं आणि कसं आहे?
जेवण खूप छान आहे आणि माझं तर स्पेशल ऑर्डर असते इथे अख्खा मसूर बटर रोटी विथ दही. एव्हरी अल्टरनेट संडे आम्ही चौघेजण इथे येतो मस्तपैकी बटर रोटी आणण्याचा.
आणि इथली जी रोटी असते यांची, या रोटीचं वैशिष्ट्य म्हणजे 12.5 इंची फुल साईज रोटी असते, त्यामुळं एक माणूस.
हां, रोटी तुम्ही बघू शकता, रोटी एवढी मोठी आहे की एक माणूस एक खाल्ल्यावर बस विषय संपला. नक्की विजिट करा, तुम्हाला पण आवडेल.
रजवाडी गौरव.
Thank you.
खाना बहुत अच्छा है। अक्खा मूंग और रोटी हमने खाई है, बहुत टेस्टी है। आप बिल्कुल आइए और ट्राई कीजिए।
मित्रांनो, आता आपण शिवराज ढाब्यामध्ये आलेलो आहोत आणि आपल्याला या ढाब्याचे ओनर हनुमंत सूर्यवंशी आपल्याबरोबर आहेत. हनुमंतराव नमस्कार.
Thank you.
आपल्या ढाब्यावर आलेत आणि महाराजांचं असं दर्शन झाल्यामुळे खूप बरं वाटतंय. कशी आहे म्हणजे तुमच्या हॉटेलची थीम काय आहे आणि काय स्पेशालिटी आहे?
आपल्याकडं अख्खा मसूर स्पेशालिटी आहे. अख्खा मसूर म्हणलं की शिवराज ढाब्याचंच नाव घेतलं जातं आणि आवर्जून हिंजवडी एरियामध्ये पहिल्यांदाच आम्ही प्रवेश केला तेव्हा वाटलं होतं की रिस्पॉन्स मिळतो की नाही मिळतो, पण एकंदरीत रिस्पॉन्स बघता प्रत्येकाची आवड निर्माण झाली आणि खवय्यांची आवड आमच्या इथे येऊन संपते.
म्हणजे तसं पाहिलं तर आता हा IT सेक्टरचा एरिया आहे पूर्ण, त्यामुळं मल्टी कास्टचे लोक, वेगवेगळ्या क्लासचे धर्माचे लोक असतात आणि त्यांच्यामध्ये जास्त नॉनव्हेज प्रेफर करतात. म्हणजे डेअरिंग, प्युअर व्हेज टाकायची डेअरिंग या एरियात केली तुम्ही, म्हणजे हेच खरं खूप मोठं वैशिष्ट्य आहे.
इथल्या लोकांची रिक्वायरमेंट अशी होती की व्हेज प्युअरिटी व्हेज आपल्याकडे मिळत नाही आहे आणि त्याची जी उत्सुकता होती लोकांना की प्युअर व्हेज कुठं मिळेल, तर आपल्याकडे इथं मिळेल अशी अपेक्षा होती.
ओके ओके,
त्यामुळे हा एरिया चॉईस करून आम्ही इथं उभा राहिलो. परंतु इथं काही गावकरी लोक आहेत, ज्यांचे माळकरी लोक आहेत, काही जैन समाजाचे लोक आहेत, त्यांना नॉनव्हेज प्रेफर करत नाहीत मुळात.
बरोबर आहे.
मग त्यांची रिक्वायरमेंट आम्ही पूर्ण केली.
ओके ओके, त्याच्यामुळं म्हणजे धार्मिक वातावरण सुद्धा ह्या भागात, तसं गाव तसं पाहिलं तर गाव आहे, IT sector जरी वेगळा असला तरी इथलं प्रॉपर गाव जे आहे तिथल्या लोकांची मानसिकता किंवा त्यांचं फूड तुम्ही
अगदी अगदी अगदी. त्यांचीच मानसिकता अशी आहे की व्हेज पाहिजे प्युअर.
बरोबर आहे.
त्यामुळं ते एकंदरीत कुणालाही असं नाराज नाही करत आहे मी.
आणि म्हणजे तुमचा ही कुठलं कराडचं ओरिजिनल ब्रँड आहे हा?
कराडला म्हणजे मूळ एस्टॅब्लिशमेंट जे आहे ते कराडला झाले आणि तिथूनच सुरुवात झाली, त्यांच्या त्याच ब्रँचेस विस्तारित झाल्या.
ओके, आणि कराडला कधी वर्षापासून सुरू केली ती?
कराडला 18 ते 20 वर्षापूर्वीपासून कराडला सुरुवात झालेली आहे.
ओके,
तेव्हापासून अख्खा मसूरची टेस्ट अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरत आहे.
कराडला एक्झॅक्टली कुठे आहे?
कराडला वारुंजी फाटा कराड,
बर, आणि आता हा जो इथला ॲड्रेस काय आहे?
हा लक्ष्मी चौक हिंजवडी.
अच्छा, ओके, म्हणजे फेज 1ला जायचा जो रस्ता आहे.
नाही, फेज 1 अलग राहिलं.
अच्छा, मेन हिंजवडी लक्ष्मी चौक, लक्ष्मी चौक हिंजवडी, लक्षात ठेवा.
लक्ष्मी चौक,
आणि इथं आम्ही बरेचसे कस्टमर पाहिले की जे फक्त आखे मसूर,
अख्खा मसूर पनीर सिलेक्टेड काय.
पनीर आणि यांच्याकडं भरलं वांगंसुद्धा आहे, पनीरची भाजीसुद्धा आहे, डाळ भात डाळ जो आहे तो एक चांगल्या प्रकारची डाळ आपण किचनमध्ये बघितलेला आहे आणि आखा मसूर तर आहेच. आता आपण आपले यांचे पदार्थ बघणार आहोत. धन्यवाद, तुमची taste आपण घेऊयात.
Thank you so much.
Thank you.
Thank you.
मित्रांनो, या हॉटेलचं जे व्यवस्थापन बघतात त्या रेवतीताई आपल्याबरोबर आहेत, एकमेकांना मदत करत असतात. इथं नक्की रेवतीताई तुम्ही काय बघता, म्हणजे काय लक्ष देता तुम्ही?
मी इथलं मॅनेजमेंट बघते.
ओके, मॅनेजमेंटमध्ये म्हणजे ह्यांच्याकडे जास्त लक्ष असतं का ग्राहकाकडे जास्त असतं?
नाही, ग्राहकांकडे जास्त असतं.
<laughs> ग्राहकांकडे लक्ष द्यायचं असतं. कारण की हॉटेल मॅनेजमेंट, हॉटेलचं म्हणलं की तिथलं फूड जे आहे त्याची क्वालिटी जी असते, पुरुषांनी किती ट्राय केलं तरी महिलेचा हात लागला की त्याला जास्त चव येते, त्यामुळं त्या व्यवस्थापन सगळ्या बघतात. रेवतीताई असंच लक्ष द्या, असंच राहू द्यात लक्ष हॉटेलकडं, त्यात जास्त भरभराट आहे.
हो हो.
Thank you.
Thank.
बघतात क्वालिटीवरती ध्यान देतात आतमध्ये.
अच्छा, इथनं आपण जे ऑर्डर केलेले आहे टोटल व्हेज आहे आणि ही आहे काजू करी. आता आलेला आहे आपला पनीर मसाला.
आणि आणखीन एक डिश आलेली आहे व्हेजमध्ये, यांचा स्पेशल baiganmasala. वाव, एक नंबर baiganmasala. आणि ही आहे यांची स्पेशल dalmakhani. आणि यांचा आणखीन एक आलेले आहे, ही आहे daltadka. वाव. आणि ही आणखीन एक daltadka. म्हणजे आपल्याला या ठिकाणी दोन प्रकारचे आहेत, एक daltadka आहे आणि एक रेग्युलर डाळ आहे. हे आहे पालक पनीर. मित्रांनो, ह्या ठिकाणी जे व्हेजमधले पदार्थ आहेत ते आपल्याला टेस्ट करता येतील. आणि हा आहे स्पेशल यांचा अख्खा मसूर, ज्यासाठी खास लांबून लांबून लोक टेस्ट करण्यासाठी येत असतात. वाव. आणि या सर्वांबरोबर आपल्याला जी रोटी आहे ही रोटी या ठिकाणी आहे. रोटीची साईज यांची वैशिष्ट्यपूर्ण आहे, 12 इंची रोटी. आणि हे आलेला आहे आपला जिरा राईस. मित्रांनो, हा संपूर्ण व्हेज मेनू आपला आलेला आहे. मित्रांनो, आता यांचे पदार्थ आपण टेस्ट करूयात. सुरुवातीलाच एक कांदा सलाड लिंबू घेऊ. मित्रांनो, यांचे बाकीचे सर्व पदार्थ स्पेशल आहेतच, म्हणजे पनीरची भाजी आहे, काजू करी आहे, daltadka आहे, baiganmasala आहे. परंतु आपलं यांचं जे स्पेशल डिश आहे अख्खा मसूर, आपण तीच ट्राय करणार आहोत. त्यामुळं सुरुवातच आपण अख्खा मसूरने करूयात. मित्रांनो, यांची ही जम्बो रोटी जी आहे, जम्बो रोटी आहे आणि एवढी मोठी रोटी आहे त्यामुळं अर्थात दोन्ही हाताचा वापर करावा लागणार आहे. अख्खा मसूरची जी फ्लेवर आहे खरंच खूप छान आहे. बाकीच्या भाज्या जर तुम्हाला आवडल्या तर ते नक्कीच मागवा, पण अख्खी मसूर यांची स्पेशालिटी आहे ती पण नक्कीच ऑर्डर करा इथं आल्यानंतर. घेऊयात आपण baiganmasala. खूप छान चव आहे. मसाला जो आहे इथला थोडा स्पायसी आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड स्पायसी भाग आहे, परंतु मजा आहे. मसाल्यात एक वेगळीच चव आहे यांच्या. आपण घेणार आहोत पनीर मसाला.
सगळ्या भाज्यांची जे मसाले आहेत हे वेगवेगळे फ्लेवर आहेत, त्यामुळे एकच मसाला सर्व भाज्यांना नाही वापरलेला. प्रत्येक भाजीची चव जी आहे ती खूप वेगळी आहे. आणि ही एक आहे यांची काजू करी, ती पण आपण ट्राय करूयात. अख्खे काजू. आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे यांनी जवळजवळ 82 प्रकारच्या डिशेस ज्या आहेत त्या ट्राय केल्या कोणत्या सुरू करण्यासाठी, आणि यातल्या ह्या सिलेक्टेड या ठिकाणी आपल्याला मेनूसाठी दिलेल्या आहेत. अख्खे काजू आहेत, मसाला एक नंबर. राईसबरोबर आपण पुन्हा यांचा स्पेशल अख्खा मसूर जो आहे तो घेणार आहोत. मगाशी आपण अख्खा मसूर आणि यांची जम्बो रोटी ट्राय केलेली आहे. आता अख्खा मसूर आणि राईस. आणि या मसूरबरोबर यांचा मटका दहीसुद्धा प्रसिद्ध आहे. अख्खा मसूर, दही, आणि खरं तर यांचं कॉम्बिनेशनच असं आहे, जर कारण की मसाला थोडासा तिखट जर वाटला, दहीसुद्धा मलाई दही आहे. अख्खा मसूर, मटका दही, रोटी, एक नंबर कॉम्बिनेशन. मित्रांनो, आता हे सर्व पदार्थ आम्ही एक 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 करत नेहमीप्रमाणे संपवणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता, पूर्ण व्हिडिओ बघता, तुम्हाला व्हिडिओ आवडतात, मात्र बघण्याच्या नादामध्ये अशा पदार्थांच्या फ्लेवरमध्ये तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरून जाता. त्यामुळे आठवणीने सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होतं, आम्ही वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जातो, नवीन नवीन हॉटेलमधले नवीन नवीन पदार्थ तुमच्यासाठी घेऊन येतो आणि अपलोड केल्या केल्या ते जर तुमच्यापर्यंत पोहोचायला हवे असतील तर सबस्क्राईब करा. आमचं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आमच्या जे प्रेझेंटेशन किंवा पदार्थ आपण दाखवत होते, आणि आवडलं तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.